जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राचा सर्वात मोठा धक्कादायक 288 जागांचा सर्वे. महाराष्ट्रात कोण मारतंय बाजी, कुणाचं येतंय सरकार? मित्रांनो, सहा पक्षांना प्रत्येकी किती मिळणार महाराष्ट्रात जागा? घेतलेला इलेक्टोरल एजचा हा सर्वात मोठा सर्वे. इलेक्टोरल एज या वाहिनीने नेमक्या कुणाला दाखवल्या सर्वात जास्त जागा, सविस्तर अंदाज जाणून घेऊया मित्रांनो. महाराष्ट्राचा महासर्वे. महाराष्ट्रात मनसेला विधानसभा 2024च्या निकालामध्ये 2 ते 5 जागा मिळतील असा इलेक्टोरल एज यांनी आपला अंदाज वर्तवला आहे. यावरती काय होतं ते लवकरच समजेल. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला महाराष्ट्रामध्ये 15 ते 19 जागांवरती मोठं यश मिळेल असाही त्यांनी आपला अंदाज यावेळी व्यक्त केला गेला आहे. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा पक्ष येतोय शिंदे गट. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला महाराष्ट्रामध्ये 19 ते 24 एवढ्या जागा मिळतील, हे देखील शिंदेंचं मोठं यश म्हणावं लागेल. महाराष्ट्रात 24 आमदार येणं खूप अवघड आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मात्र महाराष्ट्रात 55 ते 60 जागांवरती मोठी मुसंडी मारताना त्यांनी यावेळी दाखवलेलं आहे. भारतीय जनता पार्टी 40 ते 45पर्यंत खाली येऊ शकते असा इलेक्ट्रॉनिक एजचा हा महत्त्वपूर्ण सध्या सर्वे आहे मित्रांनो. काँग्रेस महाराष्ट्रामध्ये 52 ते 57 जागी आपले आमदार जिंकून आणू शकते, हा देखील महत्त्वाचा सध्या या ठिकाणी ॲडव्हान्टेज सर्वे आहे. त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा पक्ष शिवसेना उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्व यश मिळतंय. जवळजवळ 67 जागांवरती उद्धव ठाकरे आपला विजय संपादित करतील असा हा सर्वे सध्या पुढे येतोय. त्यामुळे मित्रांनो, उद्धव ठाकरेंसाठी मुख्यमंत्री बनण्याची सुवर्ण संधी आणि आपला बदला घेण्याची देखील सुवर्ण संधी आहे. पक्ष फुटला तरी उद्धव ठाकरे टिकले. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? पुन्हा महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आपल्याला आपण पाहाल का? उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे आपणास किती लोकांना वाटतंय? आपल्या प्रतिक्रिया द्या.